कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजच्या ब्लॉगचा थंबनेल आणि टायटल तुम्ही बघितलात तर आज आपण चाललो मामाकडे जातो, कारण आजोबांचा असा वाढदिवस, ऐंशी वाढदिवस असा करेक्ट. तर पहिला आपण कुडामध्ये जातलो, त्याच्यानंतर काय काय सामान वगैरे घेऊचा त्या काय तुमका दिसतलाच. तर आई आता तयारी करताना आपण खालच्या घराकडे असो, कारण घराचं आमच्या काम चालू आहे वरच्या. तर आज बराच सामान इकडे आणलो, ऑर्डरचं वगैरे पॅकिंग आता इकडेच कदाचित होईल थोडे दिवस, आणि बऱ्यापैकी सामान वरती असा. तर इकडे पण काम चालू आहे खालच्या घराकडे, तर आपण तुमका दाखवते. हे बघा आई, आई झाला उशीर झाला, पटापट सामान घेऊन तिकडे जायचा. जेवण वगैरे आज मामाचकडे होताला मस्त, आणि आजी आजोबा तुमका सारखे बघूक मिळत नाही, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमका दिसतले. तर चला इकडचं दाखवते काय काम करतो होता. तर मंडळी असा असा इकडे चिऱ्याचा बांधकाम आहे त्याला पूर्ण खळ्याक, जसं की बोललेलो खळा पण करूचा, आणि वरचा काम तुमका थोड्या दिवसात दिसत. टाइम झालो एवढो. चल आई झाला, चला चला. आणि अजून एक गोष्ट मंडळी, या मसाल्याचं पॅकेट आपला असा, तर लेबलिंगचं काम चालू असा, लेबल प्रिंटिंगसाठी दिलो, तर एक दोन दिवसात मिळतले आणि तुमका नाव पण कळतलं आपल्या ब्रँडचं काय असा, म्हणजे आपण गृहउद्योग स्टार्ट केलो त्याचं नाव काय असा, तर आपण तुमका दाखवते रे. जाऊया आई, ऐंशीच वाढदिवस ना आई,
होय.
तयारी कशी बघा काय काय बाहेरच
तर काय सगळे जावं तर पाकिट ठेवतो
काम चालू आहे मंडळी घराकडे, तिकडे त्यांका परत पेच जेवण.
परत भाडात साडेतीन विचार.
हो चलो निघूया, कुडातली पटापट कामं असत ती करूया, काय काय घेऊचं असतं घेऊया. चला.
ब्लाऊज पीस मस्त आहे. आणि हाफ पॅन्टीन गावतो त्या.
खाली
काढायचं आणि कलर आहेत का?
त्याचं नाही तर
ह्या तर व्हाईटच आहे.
किती दोन नाही फुल असतो वाहतो.
हाफ हाफ फुल. दोन दे. एक कशी?
एकशे दहा रुपये एक.
हम्म, चालेल.
मीठ टाकलं ह्या टाकू नको कधी.
नाही.
चमचो ह्यो का असा?
पाणी घालूया की थोडंसं.
नाही माहिती झाकणं टाकू. तिखट घ्यायचं लाल दिसतं.
तेंका बोलव खंय वता त्या आजयेक सात
मामी.
खयची खयची
घालू पुढच्या मागीर म्हणटली ह्या केली.
पटकन जाऊन म्हणू जा. पटकन असंच तशी ये म्हणायचा, ऐकलं? पटकन ये म्हणायचा. मी असं दौडू ना,
तसं तुझ्या पाकिटातले दी म्हणजे तुका देते सोमते नुसतं वो म्हणजे आणि कशाची म्हणजे सोमते देते तुका आणि टाकू.
असं दौडू हे पाकिट हा ते बघ, माझ्या पाकिट बाहेर आहे, बाहेर आहे. हो, पाकिट आहे, बारक्या पाकिट.
उठा ना तर आयसर टाक लागतं.
हो. हे पप्पांनी ते ह्या घेतले तू.
ह्याच्यात खूप इले.
असं नाही, असं ठेव नको, सगळं तसे आहात तसेच ठेव.
असंच फोटो का?
झालं.
करतोय.
Happy birthday.
Happy birthday. त्या वाटे त्या वाटे गेलो, अशी एका साईडे गेलो. हा, अडे बघ. हा, माझ्यावर नाही, थोडे बघ. आधी कपडा व्यवस्थित लाव.
अडे बडे आमच्याकडे बघ.
हा,
हा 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 बघतोय.
हम्म.
झाला.
झालो.
हा.
मग हे करा ओमकार ओमकार
हो, झाला झाला. आता केक कापून घे.
ओमकार आधी जातलो का सगळीच जाताला?
नाही, ओंकार जातो आधी. हे घे. दोघाय का आई हात धर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday आई. आता का फोटो ती आहे बरं आई, बरोबर.
नाही. हम्म, मी दिलं. ओके.
आम्ही नवरी चांगली आजी.
असं गौरी तर ह्या करून निरंजन थंय थंय चालत आहे.
जा घेतो व्हिडिओ.
पुढे आता
थांब थांब दोन मिनिटं थांब.
आता ह्या देवचा मम्मीच्या तर मला हात ठेवते.
होय
निरंजन घेऊ. हो, निरंजन बाकी राहू दे.
होय, निरंजन निरंजन द्या वाटते.
थांब थांब हा. ह्या इमाम घेऊन दे.
थांबा
का बाबांनो हाडला?
त्याला सांगितलं.
थांबा थांबा थांबा.
ये मम्मी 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 ये
हा.
मग
ये ये ये. गौरी तू पण ये ना.
काय काढा तुम्ही काढा.
ये.
आता हात ते पुढे.
झाला.
मनीषा खेका गोळी मा इतकी व्हायचे सख्या हाडतात तिकडे भारीचे इतके.
आता घालूक काढा. पावसात नाही सुक, जागा भरपूर असा, नाही सुकलं तरी चालते.
जागा जरे दगाचे बांधले.
हो हो.
ही बघ साडी
ते आता काय ते चतुर्थी बितुर्थी नेस.
किती भारीची आणली.
तसं ब्लाऊज ब्लाऊज बाबाजी असं जायचं.
सगळे भारीचेच होत आ.
ब्लाऊज जायत नाही मा.
होय हो. नाही, हिरवं आहे.
हो. असंच ब्लाऊज शिवून घेऊ होयो.
असं तो कपडे तो हिरवा असा तो बघ टाकलाय तो बघ जा.
नाही, ह्याच्यात ना ब्लाऊज पीस आहे.
येवला पैठणी. हा, भारी असा.
भारी ती का भारी ती सगळीच भारी झाडतो.
त्याला कसं असं ह्या असा मस्त
बरी.
असा त्यांची कोंबड्या घरामध्ये.
बघ आहे तो का साठी ह्याच्यावर असायच ना तो बघ जा शिवलेला तो
हे बघ, नाही हो बघ.
ह्याचं ह्याच्यात ब्लाऊज पीस असा.
हय तसंच हा हय हा तो बघ बघ जा.
आता
आता ह्याच्या साडयांवर पण कपडे असतात ते कापून बांधतात.
तर मंडळी, अशा प्रकारे वाढदिवस साजरो झालो आणि आज दोन दिवसानंतर भेटतो. ह्यो आजचो जो शूट होता तो वेगळो ब्लॉग असा. तर सध्या गडबड चालू आहे. आता आम्ही खालच्या घराकडे असोय. बघा आई, मी जास्त आहे खालच्या घराकडे. या ठिकाणी जर ब्लॉग झालो तर आता आई पण तुमका दिसता.
हम्म.
तर आमचा सगळा हा सगळा सामान आमचा आणलेला आहे इकडे.
आता सगळीच. हम्म. आता काल हा सगळा हाणून टाकलेला, थोडा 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 लाईत तो. आता बऱ्यापैकी तो सामान ठेवला एका खोलीत घालून, आणि आता अर्धा सामान थोडेच हाणूकच नाही.
दोन दिवस ऑर्डर वगैरे काही घेऊक नाही जास्त, ज्यांचे घेतलेले होते तेच पाठवचो प्रयत्न केलो.
वेळच नाही मिळणार.
आणि हा कारण घराचं काम चालू असा, जसं की बोललो ताका दिसतलंच तुमका.
त्याच्यात पाहुणे पण येतात असं झालं.
आणि पाहुणे पण येतात, तर जे जे येऊन गेले त्यांका सांगते वेळ देऊक आमका मिळाक नाही, कारण आम्हीच गडबडीत असतो त्याच्यामुळे.
हा,
तर त्याच्यासाठी आधी सॉरी, कारण काल तर शिरोड्यावर इलेले ते तर खूप वेळ बसान रवले, आम्ही घराकडे नाही होतो. आणि हां
साडे अकरा पासून ते संध्याकाळी मग वाटतं तीन साडेतीन पर्यंत आमची वाट बघित बसले.
आणि आमचो नंबर नसल्यामुळे ते डायरेक्टच घराकडे येयल्ले, त्याच्यामुळे आम्ही काही घराकडे नाही होतो, आम्ही दुपारनंतर इलो आणि ते सकाळी जिल्लेले. तर त्यांका सॉरी आधी.
त्यांच्या मनापासून त्यांच्या सॉरी आधी.
तर एक क्लिप असा, मी पुढे आपला जर शॉर्ट व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये क्लिप असा, तर तरी पण मी जोडते.
अजून एक गोष्ट म्हणजे आपलो कुडामध्ये सत्कार झालेलो, तर तुमका दाखवते कशा प्रकारचा सत्कार आणि काय होतो. तर अशा प्रकारचा सन्मान चिन्ह होता आणि कुडामध्ये सत्कार होणं आपलो ही आमच्यासाठी खूप मोठीच गोष्ट असा. आणि माझा सिंधुदुर्ग विकास संस्था यांच्यातर्फे सत्कार झालेलो आणि ही संस्था असा आधी खूप मोठा काम करता पहिली गोष्ट तर.
हा, आणि ही संस्था ते संस्था चालक असत विकास पालव, त्याच्यामुळे अभिमान असं आम्ही पालव असल्याचं, <laughs> कारण आत्ता पालव नाव तर बऱ्यापैकी पालव आडनाव चर्चेत हा. तुम्ही बघलात पद्मश्री मिळालं ते पण पालवच आपले, तर त्या गोष्टीचा अभिमान आहे. आणि
मुळात म्हणजे आमच्या नावाचं सांगणं नाही पालव म्हणजे हा
सगळ्यांचाच म्हणजे प्रत्येक पालव असणाऱ्यांका अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे असं कार्य करतात म्हणजे ज्या ज्या मुलांचे आई किंवा वडील नाहीत किंवा आई वडील दोघे पण नाहीत आणि किंवा आई वडील अपंग असत, जे मुलांचं शिक्षण करू शकत नाही, अशा मुलांका ते वर्षाक लागणारा शैक्षणिक साहित्य म्हणजे दप्तर, वय वही, पेना, पेन्सिल, कंपास बॉक्स, पाणी बॉटल असा पहिली ते बारावीपर्यंत सगळ्या मुलांका म्हणजे असे जे निवडून काढतात एक प्रत्येक गावात.
निवडून मानण्यापेक्षा म्हणजे शोधतात. आणि आपलं झालं सत्कार, त्याच्यासोबत आई पण होती, आईचा पण सत्कार केल्यानी
हां, आणि देवगड ते दोडामार्ग पूर्ण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुलं ज्यांका गरज आहे, नाहीतर ज्यांचं शिक्षण अपुरा रावतला अशा मुलांका ते स्कॉलरशिप देतात. तर त्यांका म्हणजे अजून ते असं वाटतं काय त्यांका पुढे जाण्यात अजून हे होऊन त्यांना काय तर
आणि म्हणजे हा जोडाने
त्यांच्यासोबत अजून लोक जोडान देत, अजून जोडा लोक जोडान देत आणि अजून अशी मुलं पण मिळान देत ज्यांका शिक्षणाची गरज आहे आणि ज्यांचं शिक्षण अर्धवट राहणार आहे, तर त्यांच्या मार्फत त्या मुलांचं शिक्षण पुरा होईल.
तर असं होतं सत्कार. थोडं छोटंसं क्लिप असा तो मी जोडीन, म्हणजे कशा प्रकारे सत्कार वगैरे झाला तुमका कळात. खूप मोठी गोष्ट असा, तुमच्या सपोर्टमुळे आपणाक एवढ्या मोठ्या स्टेजवर उपस्थित राहावं मिळाला.
आणि चांगल्या माणसांसोबत जोडली गेल जातं. ह्या आधी मोठा वाटतं काय आम्ही खूप चांगल्या चांगल्या माणसांसोबत जोडली जातो.
भारी, खूप भारी, म्हणजे खूप भारी. तर परत एकदा संपूर्ण संस्थेचेच आभार मानतो आमका इन्व्हिटेशन दिल्याबद्दल.
हा, आणि त्यानिमित्तानं आपण आम्ही लकी कांबळी यांका पण भेटलो, विश्वजित पालव जे सिने अभिनेते आहेत आणि गाव गाता गाचालीमध्ये काम केले नाही त्यांच्याने, तर ते पण आपले पालवच आहेत. <laughs> तर हा हा योगायोग म्हणजे ते पण पालवच आहेत.
हा ते पण पालव हे योगायोग असा.
तर त्यांका भेटान पण खूप मस्त वाटला, कारण दोन वेळा मी त्यांका भेटलंय, तर खूप भारी वाटलं त्यांका भेटान.
आणि आता बाकी सगळीकडे सामान वगैरे असा दिसत असताना सगळं साहित्य थोडा थोडा करून वरचा इकडे आणलो. तर थोड्या दिवसात घराचं काम कंप्लीट होईल.
थोडा थोडा पसरलेला पण आहे घरात, कारण फक्त आणतो आणि टाकतो आणि असं बाकी बाहेर जाण्यात किंवा कामात सगळं वेळ जातो, त्याच्यामुळे सगळ्यांनी लावकही वेळ मिळणार नाही. तर सगळ्यात मोठं आहे.